नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहर हे अपघाताचे शहर बनले आहे. प्रामुख्याने उड्डाणपूल, उड्डाणपूलचा मध्यभाग अपघाताचे स्थळ आहे, कारण त्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे कोणतेही कर्मचारी उपस्थित नसतात व कोणत्याही प्रकारचे वाहतूक सिग्नल नाही. ज्या ठिकाणी अपघात होत आहे त्या ठिकाणचं सर्वे परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी फक्त फोटो सेशन केलेले आहे. परभणी शहरात अपघाताची शृंखला थांबवायची असेल तर परभणी शहरात प्रत्येक ठिकाणी वाहतूक सिग्नल बसवणे व सी सी टी व्ही कॅमेरे बसवून चालू करणे गरजेचे आहे. परभणी शहरात जागोजागी I love Parbhani लिहिलेले आपण पाहत आहात. स्वच्छ परभणी सुंदर परभणी हे वाक्य म्हणण्याआधी पाहावे लागेल, परभणी स्वच्छ आहे का? परभणी शहरात कचऱ्याचे साम्राज्य आहे. महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी हे कचऱ्याच्या ढिगाला पाहावे व नंतर म्हणावे स्वच्छ परभणी सुंदर परभणी. परभणी शहरातील कादराबाद प्लॉट येथे हे कचऱ्याचे ढीग आहे. येथे खासदार संजय जाधव यांचे घर असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्वच्छता दिसत नाही. जर खासदारांच्या घरासमोर हे कचऱ्याचे साम्राज्य आहे तर सर्वसामान्य नागरिकांच्या घरासमोर काय दिसणार? परभणी शहरात विविध भागात घंटागाडी नियमित येत नसल्याने नागरिक आपल्या घरातील कचरा रस्त्याच्या कडेला टाकत असल्याने Gavhane road, Nava Mondha, Neeraj hotel, Kadrabad plot, Jintur road, Subhash road, station road, grand कॉर्नरपासून शाही मस्जिद परिसरात कचऱ्याचे ढिगारे लागत असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. या कचऱ्यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा कचऱ्यांच्या ढिगामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहे व प्रशासनाच्या भोंगळ कारभाराला नाराजगी व्यक्त करत आहे. या कचऱ्यापासून होणाऱ्या दुर्गंधीमुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. परिणामी डासांच्या संख्येत वाढ होत आहे व विविध आजारांना आमंत्रण मिळत असून शहरात रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देत तात्काळ पावसाळापूर्व स्वच्छता करण्याची मागणी शहरातील नागरिक करत आहे. आता परभणी शहर महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव हे भिंतीवर रंगरांगोळी करण्यात महाराष्ट्र सरकारचा आणि सर्वसामान्य नागरिकांच्या पैशाचे दुरुपयोग करत आहे. हे सर्व स्वतःच्या कमिशनसाठी की स्वतःच्या जवळील नातलंगांच्या एजन्सीसाठी हे परभणी शहरातील रहिवाशांना आतापर्यंत कळू शकले नाही. शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य दिसत आहे. ज्या ज्या ठिकाणी भिंतीवर रंगरांगोळी दिसत आहे त्या सर्व ठिकाणी घाणीचे साम्राज्य दिसत आहे. परभणी शहरातील रहिवाशांना त्यांच्या मूलभूत सुविधा उपलब्ध न करता मूलभूत गरजांना दुर्लक्ष करून फक्त फोटो सेशनवर लक्ष देत आहे.
फक्त कागदावरच स्वच्छ व सुंदर परभणी शहर हे प्रथम क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण वास्तव्यात तसं नाही. दुरून डोंगर चांगला दिसतो तशी परिस्थिती परभणी शहराची आहे. परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात भाजी विक्रेत्यांची एक सभा बोलविण्यात आली होती. मात्र ते भाजी विक्रेते सर्रासपणे रस्त्यावर आपली दुकान मांडत असून ये जा करणाऱ्या नागरिकांना व पायी चालणाऱ्या नागरिकांना अतोनात अडचणीचा सामना करावा लागत आहे. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव हे फक्त एसीत बसून स्वच्छ परभणी सुंदर परभणीचे कार्यक्रम घेत आहे. कुठे गेली माझी वसुंधरा, कागदावर की फाईलवर? आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.